सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. Sadhana Aghadate, सहाय्यक अध्यापिका, जिल्हा परिषद अकोला, सादर करीत आहे इयत्ता -सहावी, विषय विज्ञान, घटक आपत्ती व्यवस्थापन भाग 2, उपघटक नैसर्गिक आपत्ती. मागील भागात आपण काय पाहिले? तर बघा, आपत्ती. आपत्ती म्हणजे काय, आपत्ती कशामुळे येतात, कशा असतात, आपत्तीचे प्रकार, मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती. तर आज आपण नैसर्गिक आपत्तीविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये आहे भूकंप, महापूर, वादळे आणि वणवा. तर सर्वप्रथम भूकंप. भूगर्भातील हालचालींमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते. त्याची परिणती भूकंप लाटांमध्ये होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागात हालचाल होते. त्यामुळे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. अशी भूकवचामध्ये कंपने होणे यालाच भूकंप म्हणतात. भूकंपासाठी अन्य कारणांबरोबरच मोठी धरणे व खाणकाम ही प्रमुख मानवी कारणे आहेत असे मानले गेले आहे. तर या भूकंपाचे परिणाम काय होतात? भूकंपामुळे बांधकामे, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. नद्यांच्या प्रवाहाची दिशा बदलू शकते. मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. 1993 मध्ये लातूर जिल्ह्यातील किल्लारी परिसरात तीव्र भूकंप झाल्याने हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. चित्रामध्ये आपण बघतच आहे. तर बघा, या मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचे त्यावेळेस आलेली झी 24 तास या वृत्ताची बातमी आपण बघू.
किल्लारी आणि परिसराला बसलेला भूकंपाचा धक्का हा त्यावेळचा देशातला सगळ्यात मोठा भूकंप होता. हजारो माणसं यात मृत्युमुखी पडली. लातूर उस्मानाबाद मधली 52 गावं यात जमीनदोस्त झाली. गणेश विसर्जन करून गाढ झोपेत असलेल्या ग्रामस्थांवर त्यावेळी काळानं घातलेला घाला 20 वर्षांनंतर आजही इथले ग्रामस्थ विसरू शकलेले नाहीत.
30 सप्टेंबर 1993 अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन करून किल्लारी आणि परिसरातील गावही साखर झोपेत होती. पहाटे ठीक 3 वाजून 56 मिनिटाला मोठा धरणीकंप अर्थात भूकंप झाला. 6.4 रिश्टर स्केलच्या त्या भूकंपानं लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील 7,000 हजाराहून अधिक घरं पूर्णतः जमीनदोस्त झाली. 16,000 नागरिक यात जखमी झाले, तर जवळपास 16,000चं पशुधनही या भूकंपात मारलं गेलं. काही सेकंदातच औसा आणि उमरगा तालुक्यात मृत्यूचं तांडव अनुभवायला मिळालं.
लातूर जिल्ह्यातील भूकंपाविषयी प्रत्यक्ष माहिती आपण पाहिली, त्याचे दृश्यरूप बघितले. आता बघा, महापूर. महापूर ही संपूर्ण जगात वारंवार उद्भवणारी नैसर्गिक आपत्ती आहे. अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी अधिक प्रमाणात जमा होणारे पाणी नदीच्या पात्राबाहेर जाते, तेव्हा पुराचे संकट ओढवते. बेसुमार पाऊस झाला की मोठ्या शहरातील पाणी निचरा करणारी व्यवस्था अपुरी पडते. त्यामुळे गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि आसपासच्या परिसरात व घरातही शिरते. चित्रामध्ये आपण त्याचे दृश्यरूप बघत आहोत. तर या महापुराचे परिणाम कोणकोणते होतात? आपण चित्रामध्ये दृश्यरूप पाहिल्याप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर ते दिसत होते. त्यामध्ये आपण बघितले की मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते, जमिनीची धूप होते, पिकांचे अमाप नुकसान होते. पूर ओसरल्यानंतरही आजार, रोगराई यांमुळे लोकांचे आरोग्य खालावते. यानंतरचे आहे वादळे. हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात. या वादळाचे परिणाम: वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते. वीज पुरवठा खंडित होतो. दळणवळण यंत्रणा खंडित होते. यानंतर जी नैसर्गिक आपत्ती आहे ती आहे वणवा. तर वणवा म्हणजे जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक अथवा अनैसर्गिक कारणांमुळे लागलेली अनियंत्रित आग होय. वणवा पसरण्याचा वेग प्रचंड असतो. या वणव्याचे दुष्परिणाम: नैसर्गिक साधन संपत्तीचे प्रचंड नुकसान होते, हवा प्रदूषित होते. तर आज आपण काय पाहिले? भूकंप, भूकंपाचे परिणाम, तसेच महापूर, महापुराचे परिणाम, वादळे, वादळांचे परिणाम आणि वणवा, वणव्याचे परिणाम. पुढील भागामध्ये आपण काय पाहणार आहोत? तर आपत्ती व्यवस्थापन उपाययोजना, प्रथमोपचार, त्यामध्ये बाह्य रक्तस्राव, भाजणे व पोळणे, उष्माघात, सर्पदंश आणि कुत्रा चावणे. धन्यवाद.